आरंभ एका नव्या पर्वाचा महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या कामाच्या पद्धतीवर मी अनेक वेळा टीका केलेली आहे अगदी स्वर्गेटच्या प्रकरणात सुद्धा आम्ही त्यांच्यावर टीका केली आज रोहिणी खडसे जेव्हा पुण्यात आल्या होत्या तेव्हा त्या म्हणत होत्या की रुपाली चाकणकर या फक्त मेकअप करतात आणि इकडे तिकडे मटकतात मला वाटतय की महिला दिन नुकताच झालेला आहे रोहिणी खडसे या सुद्धा एका पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर त्या पक्षाच्या याच्या आधी प्रदेश अध्यक्ष राहिलेल्या आहेत त्यांनी काही चुका केल्या कामाच्या तर निश्चितच आपण टीका केली पाहिजे पण प्रत्येकाला ती अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्या कशा राहतात त्या त्यांना फार चांगल्या साड्या घालायला आवडत असतील त्यांना मेकअप करायला आवडत असेल त्यांना कसं राहायचं हा त्यांचा प्रश्न आहे परंतु काय होतं की महिला म्हणून आपण टीका करताना त्यांच्या कामाच्या पद्धती सोडून आपण इतर गोष्टींवर टीका करतो आणि म्हणूनच महिला दिना दिवशी महिलांना जे आहे ते चुकीचं म्हंटलं जातं याच्या आधी सुद्धा काही महिलांनी त्यांच्यावर शोभेच्या बावल्या किंवा त्यांच्या अगदी चप्पल पासून ते साड्यांपर्यंतची टीका केलेली आहे मला वाटते की त्यांच्या कामावर निश्चितच टीका झाली पाहिजे आक्रमक भूमिका घेतली पाहिजे पण एक महिला म्हणून दुसऱ्या महिलेविषयी बोलताना आपण कुठे कुठे कसं राहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे हे त्यांना मिळालेला अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्यांना टापटीप राहायला आवडत असेल त्यांना दररोज मेकअप करायला आवडत असेल परंतु त्याच्यावर आपण अशा पद्धतीनं बोलणं म्हणजे दुसऱ्या महिलांवर आपण जी आहे ती टीका करतोय किंवा दुसऱ्या महिला चांगल्या राहत असतील तर आपल्याला काही जलन होतीये का अशा पद्धतीच्या ज्या आहेत त्या गोष्टी समोर येतात मला वाटतं यापुढे कुठल्याही महिला नेत्यांनी किंवा महिला कार्यकर्त्यांनी टीका करताना महिलांच्या कामाविषयी टीका कराव्यात त्यांच्या चारित्र्याविषयी त्यांच्या राहणीमानाविषयी त्यांचं वैयक्तिक आयुष्य आहे त्या बाबतीत कुणीच बोलू नये पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा